काकड आरती ही सकाळी पाच वाजता बारीपुरा येथील हनुमान मंदिरातून सुरुवात करण्यात येत असून नेर शहरातील मुख्य मार्गावर गमन करीत असताना घराघरासमोर महिला पाणी शिंपडून रांगोळी काढल्या जातात. काकड आरती ज्यांच्या घरी जातात त्यांच्या घरी आरती करायचे, वीणाधाऱ्याचे पाय धुवून त्याची पूजा केली जाते, त्यांना फराळ दिलं जाते. काकडा आरतीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भजने, एकनाथांचे भारुड, तुकाराम महाराजांचे व संत कबीरांचे दोहे गायले जातात. ज्या मार्गातून ही काकड आरती जाते तो मार्ग दणाणून जातो. काकड आरतीची सुरुवात स्वर्गीय मारोतराव नागोजी दरोई यांनी केली असल्याचे दिवाकर पाटमासे यांनी सांगितले. यावेळी विनेकरी बबन नाईक, हरिभाऊ कसंबे, दिवाकर पाटमासे, नारायण इंगोले, विजय दरोई, विनोद पाटमासे, अशोक दुधे, दिलीप नाईकर, दीपक आडे, राजेश सुरोशे, विलास गोजे व गुरुदेव भजन मंडळातील अनेक काकडा आरतीकरी उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.